तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या चॅनलला. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आता आपला गणपती उत्सव चालूच होते आणि फुला गणपती उत्सव म्हणजे फुल धमाल. तर तुम्हाला दाखवतो आपला या वर्षाचं डेकोरेशन आणि सगळीकडेच दाखवतो डेकोरेशन आणि आपला गणपती उत्सव दाखवतो आता. तर चला मित्रांनो, आता आपला बाप्पा आणायचा आहे. 9:30ला टायमिंग आहे आपला बाप्पा आणायला. तर जाऊ आपण बाप्पा आणायला. दरवर्षीप्रमाणे मिठीखारला आपला गणपती असतो आणि तिकडनं आपण बाप्पाला घेऊन येतो. तर चला आता यावर्षी पण आपण जाऊ आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. सिम्पल केलं आहे, मग चांगलं आहे केलं आहे मीच, मस्त केलं आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघू शकता आपला हा डेकोरेशन. आणि गाईज गेल्या वर्षी तुम्ही बघितलेला आपला अष्टविनायक गणपती डेकोरेशन होता, तो पण एकदम खतरनाक होता. तो पण होता, पण सांगू त्याच्यासाठी करण्यासाठी भरपूर मेहनत लागते. तर मित्रांनो, बाप्पाला आता दुर्वा आणायला चाललो आहोत मी. त्याला तुम्हाला दाखवतो आता. आमच्या तिकडे साईडला थोडासा दुर्वा आहे, तो आम्ही आणायला चाललो आता. बाप्पाला लागतो ना सकाळचं. मित्रांनो, आता पण आलो दुर्वा आणायला इकडे, पण घेतला आता दुर्वा. मित्रांनो बघू शकता, हा बघा दुर्वा घेतला आता आपल्या बाप्पाला. एकदा आम्ही घेऊन गेलो तर थोडं कमी पडत होता, म्हणून आता डबल घ्यायला आलतो. मित्रांनो, की बऱ्याच दिवसांनी टॅरेसवर आलो आहे. गणपतीच्या पहिल्या दिवशी टॅरेसवर आलो आहे. मस्त वाटतंय आता, सुंदर वातावरण आहे आणि प्रत्येक घरातून आवाज येत आहे गणपतीची गाणी प्रत्येक घरात वाजतात. आमचं मंदिर आहे, मंदिरात पण गाणी लावलीत, तर मस्त वाटतं इकडे. तर गाईज इकडून बाप्पाची गाणी वाजतात, इकडून बाप्पाची गाणी वाजतात, इकडून बाप्पाची, एकदम सुंदर वाटते असा. इकडून वेगळं, इकडून वेगळं, इकडून वेगळं, भरपूर प्रत्येक घरात असे वाज असतील. तर चला आता आपण जातो खाली, बाप्पाला हाणाची तयारी करायला लागेल ना. तर मित्रांनो, आता आपण रेडी झालेले आहोत, आता गणपती आणण्यासाठी आपण जाणार. तर गेल्या वर्षी पण तुम्हाला दाखवली, मस्त व्हिडिओ केलेली गेल्या वर्षी पण, आणि यावर्षी तर अजून चांगली करीन. मला पहिले तर एडिटिंग जमायचीच नाही, मी तुम्ही बघितलं असाल. आता मला थोडी एडिटिंग जमायला लागली तर मी करू शकतो आणि आता एडिटिंग पण चांगली करतो मी आता. तर आता व्हिडिओ कसे थोडेसे चांगले बघायला भेटते तुम्हाला. आपल्याकडे फोन नसल्यामुळे थोडे व्हिडिओ कमी येतात. तर चला आता बाप्पाला आणायला जाऊ. मस्त रेडी झाला आता.
तुम्ही एकविरेचा ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये पण हा मी टी शर्ट शर्ट घातलेला आणि एकविरेचा ब्लॉग एक नंबर होता, बघितला तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही हा डेकोरेशन बघत आहात. गेल्या वर्षी इकडं बाप्पा म्हणजे मोदकचा गणपती डेकोरेशन होता, पाळणा होता, तर तुम्हाला तो पण दाखवलेला. आणि यावर्षी हा डेकोरेशन आहे, विठ्ठलाचं डेकोरेशन आहे. तर अजून कंप्लीट नाही झालं मित्रांनो, भरपूर याला काम आहे. आणि हो सर, तरी पण छान दिसते, मस्त दिसते. रात्रभर मेहनत केली, सकाळपर्यंत काका जागा होता आणि मेहनत करत डेकोरेशन बनवत होता. तर तुम्हाला पूर्ण झाल्यावर पण दाखवेन. तर बघू शकता कसं सुंदर केलं आहे डेकोरेशन. तर मित्रांनो, आता बाप्पांसाठी निघालेलो आहोत घरातून. तर बघू शकता आपला ह्या पाठी पिकअप आहे, पिकअपमध्ये जाणार आहोत आपण. आणि आता आपली पब्लिक पण सगळी दाखवतो.
गळहार वाहुनी याही पुष्प फुले, जागती नाचती ही छान मुले. इथे ना कुणाला परवा कुणाची, पाहतोय तोची अनंत हो. अरे गणपती बाप्पा, हे तू काय उघड्या डोळ्यानं पाहतोस? हा माणूस किती हैवान झालाय आणि सतत भूकंप आणि या सुनामी लाटा येतात तेव्हा हा माणूस बदललेला आहे म्हणून सांगतोय. विसरून गेले नीती आणि धर्म, म्हणती स्वतःला हे संत हो. सुनामी लाटानी किती भूकंपानी बुडाली दुनिया ही, केलेल्या पाणी भोगती कर्म फळे.
तर मित्रांनो, आता आपण बाप्पा घेण्यासाठी पोहोचलेलो आहोत.
गळहार वाहुनी याही पुष्प फुले, चालती नाचती लहान मुले.
तर तुम्हाला दाखवतो आता.
लागली ओढही भक्तांच्या मनाला, लागली ओढही
मित्रांनो, आपण बाप्पा आता घेतलेले आहेत आपला. तर चला, आता आपण चाललो घरी.
कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला.
तर मित्रांनो, आपले दोन बाप्पा आणलेले आहेत, अजून दोन आहेत, ते आता आणतात. तर त्याची पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
ऐका देव बाप्पाची गोष्ट, बाप्पा साऱ्या जगात बेस्ट, तोच सुख करता आमचा दोस्त, बाप्पा आपला सर्वश्रेष्ठ.
बघू शकता, आणले बाप्पा आपले.
ढोल ताशे गुलाल मोदक बाप्पाच्या स्वागताला, अहो ढोल ताशे गुलाल मोदक बाप्पाच्या स्वागताला, माझ्या बाप्पाच्या स्वागताला, आमच्या बाप्पाच्या स्वागताला. वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, अहो वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, अहो वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला. गोड गोड बाप्पाची क्यूट क्यूट गोष्ट, रोज चालू मजा मस्ती तोच माझा दोस्त. बाप्पाच्या जोडीला little little mouse, cute smile बाप्पाची हॅपी झाला हाऊस. स्वीट स्वीट उकडीचे मोदक छान, सुपर हिरो बाप्पा आम्ही त्याचे फॅन. बाप्पाची एंट्री बघा उंदराची स्वारी, आपला बाप्पा जगात भारी. वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, अहो वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, अहो वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला.
तर मित्रांनो, आपण बाप्पा घेऊन आता घरी पोहोचलेलो आहोत. गावाला पिकअप थांबले इथं, पण तुम्हाला बाप्पा दाखवत होता.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
AN Creative.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. से ना आरंभ होगी ऐसी चाह न कोई,
ऐसी चाह न कोई, ऐसी चाह न कोई.
तुझसे आके मिल ना जाए ऐसी राह न कोई,
ऐसी रात न कोई, ऐसी रात न कोई.
हर कहीं तू ही तू देवा, अनकहीं में भी तू देवा.
कहीं तू ही तू देवा, अनकहीं में भी तू देवा.
हर दिल में तेरा बसेरा, तुझसे रोशन सारी दुआएं. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
तर मित्रांनो, आपले आता बाप्पा आणून घेतले तिकडे, बघू शकता हा डेकोरेशन बाप्पा. तर मित्रांनो, आमच्या बाप्पाला आता बसवून घेतलेला आहे डेकोरेशनमध्ये. तर बघू शकता सुंदर बाप्पा आपला, छोटाच असतो आपला बाप्पा, जास्त पण मोठा नाही. आणि डेकोरेशन तुम्ही गेल्या वर्षीचं बघितलेलं अष्टविनायकचं होतं आणि यावर्षी फुलांचंच केलं आहे. तर चला तुम्हाला बाप्पाची आता आरती घ्यायची आहे आपल्याला, आरती घेतो, त्यानंतर आम्ही जेवू, तर दाखवतो.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी.
विष्णुदास नामा भानुदास नामा दिवे भावे ओवाली. देव विठ्ठल माझे माऊली, माझे माऊली. निलावरी कर, निलावरी कर ठेवणी वाट मी पाये. भावा तुझी आटाया देवा तुझी आटाया, कृपा दृष्टी पाये दया दृष्टी पाये माझ्या पंढरी राया. देव विठ्ठले.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
मित्रांनो, आता आलो काकाच्या घरी आरतीला. आपली आरती झाली, आता ह्या घरातली आरती. तर बाप्पा तुम्हाला दाखवलाच, आता आरती दाखवतो.
आपले दरवर्षी.
यांची आरती झाली. सगळे भूत लागले.
जय देव, जय देव, जय देव, जय देव, जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मला, श्रावण मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव. उंदरावर बैसुनी दूर येसी, हाती मोदक लाडू घेऊन या कासी, भक्तांच्या संकटी धावून पावसी, दास विनवितो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय गणराया, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी तोसी तू बोला, आरत्या पुष्पांच्या घालून या माला, कपाळी लावून कस्तुरी टिळा, त्याने तू दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समाई देव मोठा आकांत केला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय गणराया, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुत तू गणनाथा, नेत्र शिनले तुझी वाट पाहता, तुझ्या बोला विशाला, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माला, विभूतीचे उचलसी कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा मेलेला. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू गौरा. जय देव जय देव देवी दैते सागर. देव जय देव व्याघ्रांबर परिवर्ण सुंदर नारी पंचानन मनमोहन सुखकारी प्रभू टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
तर मित्रांनो, आता आपण आलो दिदीची तर गणपती बाप्पाजवळ पाय पडायला. तर आता तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा.
ऐका देव बाप्पाची गोष्ट, बाप्पा साऱ्या जगात बेस्ट, तोच सुख करता आमचा दोस्त, बाप्पा आपला सर्वश्रेष्ठ. ढोल ताशे गुलाल मोदक बाप्पाच्या स्वागताला, अहो ढोल ताशे गुलाल मोदक बाप्पाच्या स्वागताला, माझ्या बाप्पाच्या स्वागताला, आमच्या बाप्पाच्या स्वागताला. वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, अहो वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, अहो वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला, वाजत गाजत नाचत आमचा गणपती बाप्पा आला. गोड गोड बाप्पाची क्यूट क्यूट गोष्ट, रोज चालू मजा मस्ती तोच माझा दोस्त. बाप्पाच्या जोडीला little little mouse, cute smile बाप्पाची हॅपी झाला हाऊस. स्वीट स्वीट उकडीचे मोदक छान, सुपर हिरो बाप्पा आम्ही त्याचे फॅन. बाप्पाची एंट्री बघा उंदराची स्वारी, आपला बाप्पा जगात भारी.
मित्रांनो, आता हे दोन गणपती बाप्पा बघितले, आता आपलं जातो बघायला, नंतर काकाकडे जाऊ.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू.
तर मित्रांनो, आता आपण फिश टँक बघणार आहोत. आपल्याकडे आहे मासे, हे बघा, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो आता. तर तुम्ही बघू शकता हे मित्रांनो फिश टँक आपले, भरपूर मासे इकडे. एक कोळी फिश आहे आणि बाकीचे कलर बीड आहेत चार. आणि खाली पण आपला टँक सेटअप आहे. इकडे मॉलीचा टँक सेटअप आहे हा. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. मित्रांनो, सेकंड पार्ट पण आपलं येणारच आहे, सेकंड पार्ट पण बघून घ्या.